एक महत्त्वाची अपडेट आता समोर येते. मुख्यमंत्री eknathshinde हे आज मिशन 48 संकल्प यात्रेसाठी palghar जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. तर संध्याकाळी 4 वाजता मुख्यमंत्री palgharमधील मनोर या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत. शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर palgharमधील त्यांचा हा पहिलाच राजकीय दौरा आहे. तर palghar Lok Sabha आणि palghar विधानसभा या दोन्ही जागा shivsenaचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जातात. त्यामुळे आज जाहीर सभेतून मुख्यमंत्री शिंदे लोकसभा आणि विधानसभेबद्दल काय भूमिका जाहीर करतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रुपेश पाटील यांनी.
राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde आज palghar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मिशन 48 शिवसंकल्प अभियानाअंतर्गत कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन जे आहे ते palgharच्या मनोर येथे करण्यात आलेलं आहे. स्टेजची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण बघू शकतोय की बसण्यासाठी ज्या कार्यकर्त्यांना खुर्च्या ज्या आहेत त्या इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. साधारणतः 8 ते 10 हजार कार्यकर्ते जे आहेत ते या सभेला येणार असल्याची माहिती जी आहे ती आयोजकांकडून देण्यात आलेली आहे. एकूणच तगडा जो पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे palghar Lok Sabha आणि विधानसभेवर गेल्या कित्येक वर्षापासून shivsenaचं वर्चस्व जे आहे ते निर्विवादपणे आहे. मात्र आजच्या या सभेनंतर मुख्यमंत्री eknathshinde शिवसैनिकांना काय मार्गदर्शन करणार?
वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या वाढदिवसानिमित्त काल अनेकांनी त्यांना सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्यात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्यात. तर या ट्विटला मुख्यमंत्री शिंदेंनी उत्तर देत आभार मानलेले आहेत. eknathshindeंनी काय ट्विट केलंय आपण पाहूया. तर महाराष्ट्रात विकास बदल घडवून आणण्यासाठी सर्वांचे प्रयत्न आणि विश्वास मोलाचा असतो. गेल्या 2 वर्षांपासून अनेकांच्या या शुभेच्छा, सदैव वाढदिवसानिमित्त तुम्ही दिलेल्या शुभेच्छा या सर्वात मोठी भेट आहे. तुमची साथ सोबत अखंड मिळत राहो असं ट्विट eknathshindeंनी केलंय. त्यामुळे आता आगामी काळामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे एकत्र असल्याचं यावरून दिसतंय.